कशाच्या पावलाने?
सौभाग्याच्या पायी.
आली का लक्ष्मी?
आली की बाई.
गेले पंधरा दिवस ज्या दिवसाची वाट पाहत होते आणि तयारी करत होते तो दिवस म्हणजे गौरी आवाहनाचा. तो दिवस आज उजळलाच आणि छान असं माहेरवाशिनी वर्षातून एकदा माहेराचं सुख घेण्यासाठी आपल्या घरी येतात म्हटल्यानंतर परंपरेनुसार थाटात त्यांचं स्वागत व्हायला हवं, बरोबर की नाही? त्यामुळं उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन केलं. हळदीमध्ये गोमूत्र, मोगऱ्याचं अत्तर, गुलाबजल या सगळ्या गोष्टी मिसळून मस्त असं घरातलं वातावरण आनंदी आणि सुवासिक होईल असं तयारी करून ठेवली. त्यानंतर उंबरठ्याजवळ छान असं फुलं, थोडीशी फुलांची रांगोळी घालून सजावट केली आणि आठ दिवसापूर्वी तुम्हाला दाखवलेला हा शेर तोही धान्याने छान असा सजवून ठेवला. बघा, आपल्याला जसं माहेरला जाण्याची एकदा जाऊन आल्यानंतर ओढ लागते की नाही, तसंच या माहेरवाशिनी गौराईंना पुढच्या वर्षी आपण या घरी कधी जाऊ अशी ओढ लागावी म्हणूनच हा सगळा तामझाम चालू आहे. खरं तर तामझाम म्हणता येणार नाही, ही त्यांच्या येण्याची वर्षभर पाहिलेली वाट आहे. गेले पंधरा दिवस झालं माझी तयारी चालू होती. सजावटीच्या गोष्टी असू द्या किंवा किराणा भरून फराळ करण्याची तयारी असू द्या. बघा, आपली आईसुद्धा आपण ज्यावेळेस माहेरी जाणार असतो ना तेव्हा अशीच काहीशी आपली लेक येणार म्हणून तयारी करत असते की नाही, त्याच पद्धतीनं माझी पंधरा दिवस झालं गेली सगळी तयारी चालू होती, जेणेकरून या दोघींना घरी आल्यानंतर कुठल्याही गोष्टींची कमतरता भासायला नको. चला, मी परत एकदा तुम्हाला आतून आपली केलेली सजावट दाखवते. मन मानतच नव्हतं, सुरुवातीला सुद्धा एकदा तुम्हाला ही सजावट दाखवली होती, पण परत एकदा चला म्हटलं आणखीन एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला छान अशी सजावट दाखवूया आणि आपल्या घराभोवतीचं हे झालेलं गौराईच्या आगमनामुळं प्रसन्न वातावरण सुद्धा दाखवून घेऊयात. किती छान वाटतं ना ज्यावेळेस गणपती बाप्पा गौराई यांचं आगमन होणार असतं, घरातलं वातावरण अगदी बिना नगाडे सनई वाजवता सुद्धा, त्यांच्या आवाजाशिवाय सुद्धा घरातलं वातावरण अगदी दुमदुमून गेलेलं असतं. कधी एकदाच्या त्या येतात आणि घरात मस्त असं आपल्या गोकुळ करतात असं वाटत असतं. बघा, छान असं सगळं रांगोळी वगैरे करून काढून घेतली होती, परंतु झालतं असं की पावसाच्या सडाक्यावरती सडाके येत होते. दुपारीच गौराईंचे मुखवटे काढून छान असे धान्यात ना उभे करून ठेवले होते. हळूहळू सकाळपासून माझी एक एक तयारी चालूच होती. जसं परंपरेनुसार त्यांची पूजा केली जाते, पानाचा विडा, दुर्वा, अक्षदा, धने जे काही असेल त्या सगळ्या साहित्यांची तयारी सकाळचा स्वयंपाक झाल्यापासून चालू होते. हे समोर जे तुम्हाला ताटात साहित्य दिसते ना ते सगळं, आणि एका ताटामध्ये ना हा कुंकवाचे हात उमटवण्यासाठी कुंकवाचं पाणीसुद्धा करून घेतलं होतं. आमच्याकडे परंपरेनुसार ग्रामीण भागामध्ये अशाच पद्धतीनं गौराईंचं स्वागत केलं जातं. इथं आता शेजारच्या सुवासिनींना बोलवून आम्ही सगळ्यांनी मिळून इथं छान अशी गौराईंची पूजा करून घेतली. घरामध्ये आणि पायरीवरती छान अशी हळदी आणि कुंकवाची पावलं सुद्धा उमटवून घेतली होती.
जसजशी माझी सगळी तयारी पुढे जात होती ना, तसतसं मला वाटत होतं की कधी तो क्षण येतोय, इतकी आतुरता लागली होती. आणि मला बऱ्याच वेळेस ना, ज्यावेळेस गौराई आगमन असतं ना, आतून एक हुंदका भरून येत असतो आणि मी त्या हुंदक्याला इतकं आवरत असते आणि त्या हुंदका आवरून त्यांचं घरात मनोभावे स्वागत करत असते. बघा, माझ्यासारखं कोणाकोणाला होतं की गौराई किंवा गणपती बाप्पा येताना अगदी मन भरून येतं. आपल्या नशिबात नसतानाही दिलेल्या गोष्टींचे कशा प्रकारे आभार मानू म्हणून सारखं मनात माझ्या दाटून येत असतं. तर आमच्या इकडे ना गौराई आतमध्ये आणताना आली का लक्ष्मी आली की बाई, कशाच्या पायी, गुराढोरांच्या पायी, समृद्धीच्या पायी, सौभाग्याच्या पायी असं म्हणत म्हणत गौराईंचं आगमन केलं जातं. बघा आता इथं सगळ्यांनी मिळून आम्ही छान अशी पूजा करून घेतली. नंतर गौराई आगमन कसं केलं याच्यासाठी आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
सांगा द्या.
आली का लक्ष्मी म्हणायचं.
कशाच्या पावलाने?
सौभाग्याच्या पायी
जोरात वाजव. अजून काय?
म्हणा नुसतं तुम्ही आली का लक्ष्मी, आली की बाई,
आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने?
लेकरा बाळांच्या पायी,
माग नीट हा कृष्णा.
आली का लक्ष्मी?
आली की बाई,
कशाच्या पावलाने?
अगं ते
सुख समृद्धीच्या पायी, आली की बाई, यश कीर्तीच्या पायी,
आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी?
आली की बाई, गुराढोरांच्या पायी, आली की बाई, धनसमृद्धीच्या पायी, आली की बाई.
कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी? आता त्याच्यावर का?
अं, नाही तुम्हाला धान्य सांगायचंय.
किशू ते नीट घ्या.
तुम्ही इकडं साईड पुढं उभं, तेव्हा चौकोनात की बाई,
कशाच्या पावलाने?
सौभाग्याच्या पायी,
आली का लक्ष्मी?
आली की बाई, सुख समृद्धीच्या पायी, आली की बाई, सुख शांतीच्या पायी, आली की बाई, धनसंपत्तीच्या पायी,
कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी?
आली की बाई, लेकरा बाळांच्या पायी,
कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी?
आली की बाई, सुदृढ शरीराच्या पायी.
कशाच्या पावलाने? आता चालू का?
किशू जा पुढं पटकन.
हात.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कटी शेंदुराची, घंटे झळके माळ मुक्ता.
असं म्हणतात गौराई घरात आणताना कधीही शांत आणायच्या नसतात, अगदी वाजत गाजत आणायच्या असतात. त्या पद्धतीनंच आम्ही वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं. गणपती बाप्पांची आणि गौराईंची छान अशी आरती करून घेतली सगळ्यांनी मिळून. त्यानंतर त्या सगळ्यांसाठी मी छान असा चहा बनवला. त्यानंतर एकीमेकीच्या घरच्या गौराई आणण्यासाठी सुद्धा गेलो.
गौराईच्या आगमनानंतर घरातलं झालेलं ते पॉझिटिव्ह ऊर्जापूर्ण असं वातावरण मी शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. आत्तापर्यंतचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि उद्याचा सुद्धा आपला गौराई स्पेशल व्लॉग बघायला विसरू नका. त्यानंतर संध्याकाळी आज गौराईंना स्पेशल नैवेद्य असतो भाजी आणि भाकरीचा मान. खरं तर शेपूची भाजी असते, त्यामुळं आज मी शेपूची भाजी आणि साधा डाळ भात हाच नैवेद्य त्यांना मानाचा असतो, म्हणून तोच नैवेद्य केला आणि त्यांना छान असा नैवेद्य दाखवला. आणि आल्या आल्या त्यांना चहासुद्धा, म्हणजे आपण जे एखादा पाहुणा घरी आल्यानंतर करतो ना, तसंच या गौराईंचं सगळं काही करायचं असतं. इथं आता नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्लॉग आवडत असतील ना तर तुमच्या छोट्या बहीण भाऊ मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. आणि जाता जाता परत एकदा सांगेन, उद्याचा व्लॉगसुद्धा बघायला विसरू नका. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.